शुभ प्रभात. Dasbodh, त्यामधला मी मागे सांगितलं होतं तुम्हाला की दासबोधातला दशक दुसरामधला समास दुसरा जो आहे त्यामध्ये उत्तम लक्षण हा समास संपूर्ण दासबोधामध्ये मला खूपच भावला आणि म्हणून मी त्यातील प्रत्येक लाईव्हमध्ये सहा सहा ओव्या तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. मागच्या बारा ओव्या ज्या आहेत त्या अर्थासहित स्पष्ट केलेल्या आहेत, तरीसुद्धा पुन्हा एकदा त्या वाचून आपण सुरुवात करूया. दशक दोन समास दुसरा उत्तम लक्षण. श्रीराम. श्रोता व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण, जेने करिता बाने खून सर्वज्ञपणाची. वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओळखल्याविन खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी. अतिवाद करू नये, पोटी कपट धरू नये, शोधल्याविन करू नये कुळहीन कांता. विचारे विन बोलू नये, विवंचने विन चालू नये, मर्यादे विन हालो नये काही एक. प्रीती विन रुसो नये, चोरास ओळखी पुसो नये, रात्री पंथ क्रमू नये एकाएकी. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. निंदा द्वेष करू नये, असत्संग धरू नये, द्रव्यदारा हरू नये बळात्कारे. वक्तयास खोदू नये, ऐक्यतेसी फोडू नये, विद्या अभ्यास सोडू नये काही केल्या. तोंडाळासी भांडू नये, वाचाळासी तंडू नये, संतसंग खंडू नये अंतर्यामी. अतिक्रोध करू नये, जीवलगास खेदू नये, मनी वीट मानू नये शिकवणेचा. क्षणाक्षणा रुसो नये, लटिका पुरुषार्थ बोलू नये, केल्या विन सांगू नये आपला पराक्रमू. बोलीला बोल विसरो नये, प्रसंगी सामर्थ्य चुको नये, केल्या विन निखंदू नये पुढिलांसी कदा. आता आज पुढच्या सहा ज्या ओव्या आहेत त्या आपण अर्थासह मी तुम्हाला सांगते.
आळसे सुख मानू नये, चहाडी मनामध्ये आणू नये, शोधल्या विन करू नये कार्य काही. सुखा आग देऊ नये, प्रयत्ने पुरुषे सांडू नये, कष्ट करिता त्रासो नये निरंतर. सभेमध्ये लाजो नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. बहुत चिंता करू नये, निसुगपणे राहू नये, परस्त्री ते पाहू नये पापबुद्धी. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये विश्वासघात. शौचे विन असो नये, मळीन वस्त्र नेसो नये, जाणारास पुसो नये, कोठे जातोस म्हणून. इथे सोळा ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. आता तेरावी ओवी त्यांनी सांगितलेलं आहे, आळसे सुख मानू नये, चहाडी मनात आणू नये, शोधल्या विन करू नये कार्य काही. आपल्याला ज्यावेळी आपण आळस करतो त्यावेळी त्या क्षणापुरतं थोडंसं वाटतं, बरं वाटतं, पण त्यामध्ये खरा आनंद नाही. आपण कष्ट करण्यामध्ये जो आनंद आहे तो आळसामध्ये नाही. आणि म्हणून समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे की आळसामध्ये सुख मानू नकोस, चहाडी करायचा विचार मनामध्ये कधीच आणू नकोस. यांनी काय बोललं त्याला सांगायचं, त्याचं त्याला सांगायचं, दुसऱ्यांची भांडणं लावायची, असली कामं तू कधीच करू नकोस. आणि शोधल्या विन करू नये कार्य काही. सगळ्या बाजूनी, चारी बाजूनी विचार केल्याशिवाय कोणतंच कार्य करू नका. सगळ्या बाजूनी विचार करून चांगले वाईट परिणाम काय आहेत याचा विचार करून मगच कोणतंही कार्य करावं. पुढे सांगितलं आहे की दुसऱ्याच्या बायकोकडे पापबुद्धीने पाहू नये. म्हणजे सगळीकडे सांगितलेलं आहे परस्त्री माते समान. त्यामुळं समर्थ रामदासांनी हे सांगितलेलं आहे की दुसरी जी स्त्री आहे तिच्याकडे पापबुद्धीने पाहू नका. आजकाल आपण बघतो समाजामध्ये आत्महत्या, त्यानंतर बलात्कार, लहान लहान मुलींवर सुद्धा आजच्या काळामध्ये बलात्कार होत आहेत. म्हणजे त्यांना घरामध्ये आई बहीण आहे की नाही हा प्रश्न आपल्याला पडतो. आणि म्हणूनच की ही जी वृत्ती आहे दुसऱ्याच्या भावना समजून घेण्याची, ती वृत्ती आज मुलांमध्ये कमी होत चाललेली आहे. कोणाचा उपकार घेऊ नका आणि घेतला तर तो फेडल्याशिवाय राहू नका. आपल्याला कोणी मदत केली तर ती आपण कधीच विसरायची नाही. म्हणजे कोणी आपल्यावर उपकार आपण घेतलाच तर तो फेडल्याशिवाय राहायचं नाही. याचं कारण काय बघा, एकतर समर्थ रामदासांनी सांगितले की दुसऱ्याचा उपकारच घेऊ नका आणि समजा जर तुम्ही तो घेतला तर ते फेडल्याशिवाय राहू नका. याचं कारण असं आहे, एखाद्या व्यक्तीनं आपली मदत केली तर पुन्हा भविष्य काळामध्ये ती व्यक्ती आपल्याला बोलून दाखवते, अरे त्यावेळी तुला मी मदत केलेली आहे. मग असं होण्यापेक्षा मदत न घेतलेलीच बरं ना. आणि समजा तुम्ही जर कोणाची मदत घेतलीच असेल तर त्याचे उपकार फेडू नका, म्हणजे त्याला ज्यावेळी गरज असेल त्यावेळी नक्कीच तुम्ही मदत करा. दुसऱ्याला दुःख देऊ नका. प्रत्येकाचं वागणं असं पाहिजे की आपल्यामुळं दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला दुःख झालं नाही पाहिजे. समर्थांनी यामध्ये सांगितलेलं आहे की दुसऱ्याला दुःख होईल असं तुम्ही कधीच वागू नका आणि कोणाचाही विश्वासघात करू नका. एखादी व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, त्या विश्वासाला आपण पात्र ठरावं. विश्वासघात कधीच कुणाचा करू नका. स्वच्छतेशिवाय राहू नका. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. घाणेरडे वस्त्र नेसू नका आणि जो कोणी बाहेर निघालेला आहे त्याला कुठे निघालास असं विचारू नका. जे उत्तम लक्षणं या समासामध्ये समर्थांनी मानवी जीवन जगताना आपण कोणत्या गोष्टींचं, कोणत्या तत्वांचं पालन केलं पाहिजे तेच सांगितलेलं आहे आणि म्हणूनच हा समास खूप भावला. तुम्हाला कसा वाटला तोही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय श्रीराम.